Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेची सतराशे सत्तर पदांसाठी जी वेकन्सी आलेली आहे त्याच्यामध्ये तुमच्या स्टुडंट्सचे बरेच क्वेश्चन्स आहेत की मॅम, ए एन एम आणि जी एन एम साठी पर्टिक्युलरली टेक्निकल सिलेबस काय स्टडी करायचा आहे. तर नॉन टेक्निकल जो तुमचा सिलेबस आहे त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर पाहून घ्या की नॉन टेक्निकल सेक्शनसाठी तुम्हाला काय प्रिपरेशन करायचं आहे. आणि फार चांगल्या वेकन्सीज म्हणजे चारशे सत्तावन्न वगैरे वेकन्सीज ज्या आहेत ते जी एन एम या पदासाठी आलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी टेक्निकल सिलेबस काय स्टडी करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जी एन एम याच्यासाठी न्यू बॅच ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि या न्यू बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. तसंच लक्षात घ्या, याची न्यू मेंटॉरशिप बॅच आहे ती देखील सुरू सुरू झालेली आहे आणि मेंटॉरशिप बॅचमध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करतात टीचर्स. तसेच जर तुमचा एखादा सब्जेक्ट वीक असेल तर तो इम्प्रूव्ह कसा करायचा याच्याबद्दल पण गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. तसेच तुमच्या तुमच्यासाठी सेपरेट ॲप देखील डिझाईन डिझाईन केलेला आहे. तुमचे टाइम टेबल पण शेड्यूल करून दिले जात आहेत, तुमच्या टेस्ट सिरीज ज्या होतात त्या पण रिव्ह्यू करून दिल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने याची रेग्युलर बॅच आणि mentorship batch A N M G N M साठी सुरू झालेली आहे. मग या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, ठाणे महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याच्यामध्ये जी एन एमचा कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे किंवा टेक्निकल सेक्शनमध्ये कोणता सिलेबस आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण पाहूयात. तर बघा, जी एन एम म्हणजे स्टाफ नर्स. तर स्टाफ नर्स या पदाच्या बऱ्याच वेकन्सी आलेल्या आहेत, हे आपण बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय स्टडी करायचं आहे बघा, त्यातल्या तुमचा जो टेक्निकल पोर्शन आहे त्याचा सिलेबस आपण बघूयात. तर त्याच्यामध्ये आरसीएच प्रोग्राम आहे, त्यानंतर नर्सिंग आर्ट हा टॉपिक तुम्हाला बघायचा आहे, त्यानंतर ॲनाटॉमी फिजिओलॉजी, ॲनाटॉमी जो आहे तो कम्प्लीट पोर्शन तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे या एक्झामसाठी. त्यानंतर आहे मायक्रोबायोलॉजी. बघा, मायक्रोबायोलॉजीमध्ये बरेचसे micro organism, disease causing micro organism जे आहेत त्याचा डिटेल स्टडी तुम्हाला पाहावा लागतो किंवा करावा लागतो. तर मायक्रोबायोलॉजी आहे, सोशोलॉजी, मेडिकल सर्जिकल सोशोलॉजी हा देखील टॉपिक तुम्हाला स्टडी करायचा आहे. बघा, सोशोलॉजी टॉपिक जो आहे, जे बॅचचे स्टुडंट आहे त्यांना माहिती आहे की आपण डिटेल कव्हर केलेला आहे आणि पर्टिक्युलर नर्सिंग रिलेटेड सोशोलॉजी जो पार्ट आहे तो कम्प्लीट कव्हर केलेला आहे. तर सोशोलॉजी, त्याच्यानंतर आहे medical surgical nursing part one आणि medical surgical nursing part two असे दोन पार्ट्स जे आहेत ते तुम्हाला कव्हर करावे लागणार आहेत एक्झामसाठी. त्यानंतर आहे फंडामेंटल ऑफ नर्सिंग. तर नेक्स्ट जो टॉपिक आहे फंडामेंटल्स ऑफ नर्सिंग म्हणजे बेसिक्स काय आहेत या सगळ्याचे डिटेल तुम्हाला स्टडी करायचा आहे फंडामेंटल ऑफ नर्सिंग या टॉपिकमध्ये. त्यानंतर आहे first aid and personal hygiene. तर फर्स्ट एड कशा पद्धतीने दिलं जात आहे, कोणत्या डिसीजसाठी कशा पद्धतीने फर्स्ट एड प्रोव्हाइड करतात याची डिटेल इन्फॉर्मेशन या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत. तर किंवा तुम्हाला स्टडी करावी लागणार आहे. तर first aid and personal hygiene हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर आहे मेंटल हेल्थ.
तर मेंटल हेल्थ नावाचा टॉपिक आहे, म्हणजे मेंटल हेल्थ रिगार्डिंग कशा पद्धतीने लाईक एन्झायटी असेल, डिसऑर्डर असेल, तर या कंडिशन कशामुळे क्रिएट होतात, मग त्याच्यावरती ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली जाते, याच्या याचा डिटेल स्टडी या टॉपिकमध्ये करायचा आहे. त्यानंतर मिडवायफरी आणि गायनेकोलॉजी हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्यानंतर आहे पेडियाट्रिक नर्सिंग. नेक्स्ट टॉपिक जो आहे कम्युनिटी हेल्थ नर्सिंग असणार आहे, part one and part two. तर कम्युनिटी हेल्थ नर्सिंग हा पार्ट पण तुम्हाला बघायचा आहे. म्हणजे कम्युनिटी हेल्थ नर्स म्हणून तुम्ही कोणता रोल प्ले करता, त्यामध्ये तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोणत्या आहेत, या सगळ्याचा डिटेल स्टडी जो आहे तुम्हाला करावा लागणार आहे. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक जो आहे तो बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल्स जो आहे तो आहे. तर बऱ्यापैकी सगळ्या पोस्टमध्ये हा बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट नावाचा टॉपिक इन्क्लूड केलेला आहे. याच्यामध्ये जे काही बायोमेडिकल वेस्ट आहे, कशा पद्धतीने कोणतं वेस्ट डिकम्पोज केलं जातं, याची इन्फॉर्मेशन या टॉपिकमध्ये जी आहे ती दिलेली आहे. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे इम्युनायझेशन. तर इम्युनायझेशन टॉपिकमध्ये लसीकरण आणि त्याचे डिफरंट प्रकार किंवा कोणत्या रोगावरती कोणत्या लसी कोणत्या लसी ज्या वापरल्या जातात त्या ते आपण पाहणार आहोत. आणि इम्युनायझेशन हा टॉपिक आहे. त्याच्यानंतर आहे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे कम्युनिकेबल डिसीज. मग कम्युनि कम्युनिकेबल डिसीजेसमध्ये कोणते डिफरंट डिसीजेस आहेत हे बघायचं आहे. इयर, नोज अँड थ्रोट त्याचं इन्फेक्शन या रिगार्डिंग पण इन्फॉर्मेशन जी आहे ती डिटेल तुम्हाला स्टडी करायला लागणार आहे. ओन्कोलॉजी ऑर स्किन हा जो टॉपिक आहे तो पण पाहायचा आहे. मग ओन्कोलॉजीमध्ये बघा कॅन्सर रिलेटेड डिफरंट कॅन्सरचे टाइप्स, कशामुळे कॅन्सर कॉज होतो ऑर एल्स त्याच्यावरती ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली जाते, फर्स्ट एड काय असणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला स्टडी करावी लागणार आहे. तर बघा ठाणे महानगरपालिकेमध्ये जी काही वेकन्सी आलेली आहे मग त्या रिगार्डिंग जीएनएम साठी तुम्हाला कोणते टॉपिक स्टडी करावे लागणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. तर बघा ठाणे महानगरपालिका यामध्ये जीएनएम साठी कोणते टेक्निकल टॉपिक स्टडी करायचे हे आपण पाहिलेलं आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर तुमच्या प्रिपरेशनमध्ये गायडन्सची कमी वाटत असेल किंवा तुम्हाला तुमचा काही मार्क्सनी सिलेक्शन जर राहत असेल तर बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. सध्या अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि एएनएम जेएनएमच्या खूप चांगल्या वॅकन्सीज ज्या आहेत त्या ठाणे महानगरपालिकेमध्ये आलेल्या आहेत. मग या रिगार्डिंग तुम्ही बॅच जॉईन करू शकताय आणि या बॅचेसमध्ये तुमचा जो हा सिलेबस आहे टेक्निकल सिलेबस तो कम्प्लीट कव्हर केला जातो. नॉन टेकचा जो पोर्शन आहे तो पण कम्प्लीट कव्हर होतो. तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केले जातात. याचा अर्थ तुमचे सिलेक्शन होण्यासाठी जे काही रिक्वायरमेंट असणार आहे ती कम्प्लिटली तुम्हाला या बॅचेसच्या मार्फत फुलफिल केली जाणार आहे. मग त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. तर बघा या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. ठीक आहे, चला, thank you.